तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं भाऊच्या धक्क्यात. आणि भाऊच्या धक्क्यात म्हणजे आजचा प्रोमो आलेला आहे आणि त्या प्रोमोमध्ये भाऊंनी कोणाकोणाची शाळा घेणार आहे आणि आजचा भाऊचा धक्का म्हणजे सॅटर्डे स्पेशल काय काय होणार आहे, भाऊ कोणाचा धक्का देणार आहे, कोणाला धक्का देणार आहे, ते सगळंच आम्ही या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी आहे गणेश.
आणि मी आहे अशोक.
तर मित्रांनो, कोणाला धक्का बसणार आहे, कोणाला धक्का देणार आहे भाऊ, ते सगळे आम्ही भाऊकडून विचारून घेऊया.
नक्कीच भाऊ, तर सगळ्यात आधी मागच्या विकेंडची जशी सुरुवात धक्क्यावरती केली होती आपल्या रितेश भाऊंनी, तर कुणा निकीवरनं, तर ह्यावेळेस नक्कीच मी सांगतो, तर निकीला बराचसा म्हणजे आपण पूर्ण हप्ता बघितला की निकी जवळजवळ भाऊच्या धक्क्यावरती तिला धक्का बसल्यापासून थोडीशी ती शांतच झाली होती.
निकी.
तर ह्यावेळेस तर आपण जसं लाईव्हमध्ये पण बोललो, एक दोन व्हिडिओमध्ये देखील बोललो की निकीची आत्मा जान्हवीमध्ये संचारली की काय, आणि तेच झालं. तर जान्हवी तर सगळ्यात आधी म्हणजे आपल्या महाराष्ट्राच्या जनतेला, प्रेक्षकांना सांगायचं आहे, तर जान्हवी आहे तर मुंबईची, वाढली मुंबईमध्ये, पण ती ॲग्रेसिव्ह किंवा दाखवते असे की जशी काही ती कोल्हापूरची पैलवान आहे. तुम्ही बघू शकता तिचं चालणं वगैरे, तिची स्टाईल वगैरे, काही बाकी गोष्टी, आणि प्रत्येकाला धमकी देणं की आपला सूरज असेल गुलीगत साधा आहे, बिचारा आहे आमचा, त्याला अजून गेम देखील कळला पण नाही आहे की पूर्ण अख्खा महाराष्ट्र सांगतोय, तर तू त्याला धमकी देते, तू घरात कसा राहतो, कसं काय करतो, तुला बघते वगैरे. ही भाषा सहन होणार नाही आहे. रितेश दादा 100% तिची फिरकी घेणार आहे, आणि फिरकी घेणार म्हणजे अशी तशी घेणार नाही आहे. तर आपण बघणारच आहे की रितेश दादा तिला कसं सरळ करतात ते 100%. दुसरी गोष्ट आर्याच्या बाबतीत देखील तेच, आर्याला देखील हीच भाषा तिने वापरली की नाही असं मी तुला घरात कशी राहते, हे कशी करते, म्हणजे दादा तेच म्हणणार आहे की एक काम कर, मी तुझ्या जागेवरती तिथं गेम खेळायला जातो, तू इकडं होस्टिंग करण्यासाठी, होस्ट करण्यासाठी बिंदास ये. मला असं वाटतंय आजच्या शोमध्ये 100% रितेश दादांचा हा शब्द असणार आहे. आणि वर्षाताईंना देखील एकदमच म्हणजे की इतक्या खालच्या लेवलला इतक्या मोठ्या कलाकाराचे तुम्ही हे करू शकता. जान्हवीताई, मला एकच विचारायचं आहे, तर म्हणजे रितेश दादांच्या मनातला प्रश्न किंवा माझ्या मनातला प्रश्न रितेश दादा तुला विचारणार आहे की तुझं वय 30 आणि वर्षाताईंचं करिअर किती मोठं, वर्षाताईंनी चित्रपट किती केले, हिंदी असेल मराठी असेल, अजी तुम्ही जर अशा कलाकारांवरती जर तुम्ही त्यांची जर पातळी ढासून जर बोलणार असाल, तुम्ही त्यांना देखील दम देणार असाल की माझ्या नादी लागायचं नाही, मी काय करू शकते, म्हणजे ही भाषा कुठली? 100% रितेश दादा सुट्टी जाणार नाही आहे. मला तर वाटतं रितेश दादा इतकी फिरकी घेणार आहे, तर विषय त्याच्यामध्ये हेच नाही आहे. अरबाजच्या बाबतीत तर बोलायचं ना, अरबाजला देखील रितेश भाऊ त्याच्यावरती खूप फायर करणार आहे, कारण त्याचे ते या आहे की ह्या घरात म्हणजे हे काय याच्यात मला तर काय कळतच नाही आहे की ह्या घरात बघतो मी कसं फेअर अनफेअर गेम कोण हे करतं, कसं हे करतो, म्हणजे कुणाला ह्याच्यावरती जाऊन ॲग्रेसिव्ह व्हायचं, ट्रेनमध्ये कुणाला हे करायचं, ती ब्ल्यू लाईन दिली होती ते म्हणजे दादा त्याला देखील रितेश भाऊ सुट्टी देणार नाही आहे, खूप फिरकी घेणार आहे अरबाजची, अरबाजला देखील खूप झापणार आहे. आणि बाकी आपला पॅडी दादाचा देखील काय तर मला असं वाटतं रितेश दादा थोडीशी वर्षाताईंची बाजू घेऊन पॅडी दादाला विचारू शकतात की पॅडी दादा तुम्हाला घनश्यामनी समजा तुमचं जे कल्ला टीव्हीचा जो एपिसोड झाला त्याच्यामध्ये तुमचं जे हे झाले तर त्याच्यामध्ये तुम्हाला घनश्यामनी निवडलं नाही तर तुम्हाला वाईट वाटलं, ठीक आहे पॅडी दादा तुम्ही मोठे कलाकार आहे बरोबर आहे, पण ज्या वेळेस वर्षाताईंवरती खालच्या लेवलवरती जर टीका होती तर एवढ्या मोठ्या कलाकाराची तुम्ही म्हणजे ॲक्टरची तुम्ही पाठराखण केली पाहिजे, 100% केली पाहिजे की तुम्ही देखील विनोदाचे बादशाह आहात, मोठे कलाकार आहात, महाराष्ट्रही तेच बघतोय, तर तुम्ही थोडीशी वर्षाताईंची बाजू घ्यायला पाहिजे होती असं रितेश दादा सांगू शकतात. आणि बाकी आता पुढची माहिती आपले गणेश भाऊ तुम्हाला व्हिडिओमध्ये नक्कीच देतील पुढची.
तेच तेच बरोबर आहे. तर मागच्या वेळेस जसा पॅडी दादांनी जो लुक दिलता तसा लुक आता द्यायला नको, त्यांना वाईट वाटलं होतं, पण वाईट वाटण्यासारखी तशी कामं नका करू.
हां बरोबर आहे.
जर का तुम्हाला आता ते घनश्यामचं जर का वाईट वाटलं तर मग वर्षाताईंच्या मुद्द्यात तुम्ही का नाही मग बोलले, तिथं स्टँड का नाही घेतला वर्षाताईंच्या ह्याच्यामध्ये? कोणीच नाही घेतला. एक ती अंकिता बोलली. मागच्या वेळेस अभिजित सावंत रडला होता जेव्हा वर्षाताईंचा तो मुद्दा काढला होता विकेंडमध्ये.
सूरज तर म्हटला मला वर्षाताईंना बोलल्यानंतर की असं वाटतं की माझ्या आईला बोलल्यासारखं, म्हणजे त्याच्यात देखील खूप अख्खा महाराष्ट्र भावूक झाला होता.
हां
रितेश भाऊंना ते पटलं खूप की की बुक्कीत टेंगुळ कुणाला देणार, तर त्यांनी सूरजनी नक्की सांगितलं की मी हे निकीला देणार आहे आणि ते कारण देखील सांगितलं.
एकदम हां पटलं निखिल दादांना, बरोबर बरोबर. तर ह्या आठवड्यात तेच की ना धक्काबुक्की खूप झालेली, खूप म्हणजे खूप झालेले आहेत की अभिजितच्या मॅटरमध्ये आपण बघितलं की अभिजितवरती काय धावून काय गेला तो अरबाज, कारण की ते करन्सी लपवायचे होते, त्याच्यामध्ये धावून काय गेला तर रात्रीच्या ह्याच्यामध्ये आणि अभिजितचं बोट काय मुरडलं त्या मुद्द्यावरती पण रितेश भाऊ 100% बोलणार. त्याच्यानंतर आपण बघितलं की जान्हवी आणि आर्या त्या मुद्द्यावरती देखील बोलणार. त्याच्यानंतर निकी आणि आर्या, आपण त्याच्यावरती एक व्हिडिओ देखील केला होता की निकी आणि आर्या त्यांच्यामध्ये धक्काबुक्की झाली. जर का चुकीने जर का एखादा व्यक्ती पूलमध्ये पडला असतं तर मग त्याला बाहेरच जायला लागलं असतं. त्याच्यानंतर वैभव आणि गुलीगत आपला सूरज भाऊ चव्हाण त्याच्याबद्दल पण बोलणार की तुला मुंडकं छाटीन, ही काय भाषा झाली का? हां, त्याच्यावरती आपण व्हिडिओ बनवला होता की भाषा झाली का ही? हां, ह्याच्यासाठी तुम्हाला बिग बॉसमध्ये पाठवलं आहे का? ह्याच्यासाठी तुम्हाला बिग बॉस म्हणजे आम्ही बघतोय का? हां, एक साधा मुलगा आपला बारामतीचा आणि तो तिकडं गेलेला आहे, त्याला तुम्ही अशी भाषा, हां,
सपोर्ट केला पाहिजे त्याला, सपोर्ट केला पाहिजे.
त्याला जर का काही गोष्टी समजत नसेल, वैभव आता तुम्ही पण तिकडचेच आहे ना, तुम्ही आपल्या माणसांना जर का सपोर्ट नाही केला तर तुम्ही त्या अरबाज सारख्या माणसांना सपोर्ट करताय, हे चालणार नाही. महाराष्ट्र शेण घालेल तुमच्या तोंडात, समजलं ना? तर तेच वर्षाताईबद्दल बोलणार की वर्षाताई संचालक होता, वर्षाताईंबद्दल बोलणार, वर्षाताईंचं संचालक थोडंफार त्याच्यावरती एक मिश्किलपणे काहीतरी काढणार. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बुलेट ट्रेनचा टास्क, जसं तुम्ही सांगितलं की अरबाज जसा ॲग्रेसिव्ह झालता सेम तसंच निकी आणि आपली जान्हवी त्यांच्यावरती पण फिरकी घेणार. जान्हवीची तर मला वाटतं जशी निकीवरती घेतली होती तशीच जान्हवीची घेणार. आणि अरबाजची पण म्हणजे फुल राडा. आत्ता आपल्याकडं ती न्यूज पण आलेली की अरबाजची फुल एकदम एकदम अशी हे झालेली, काय बोलावं आता ते शब्द आता हे नाही, पण ते एकदम झालेली त्याची. ते सगळ्यात भारी टास्क जो खेळाला बुलेट ट्रेनचा तो म्हणजे DP दादा, अभिजित सावंत, अंकिता आणि योगिता या 4 जणांना एवढी तारीफ भेटणार आहे रितेश दादाची, म्हणजे त्यांना गेमबद्दल त्यांना थोडेफार एक प्रोत्साहन त्यांना भेटन की त्यांना गेममध्ये कसं पुढं जायचं आहे, काय करायचं आहे, काय नाही करायचं आहे, त्यांना ते एक तारीफ भेटन रितेश दादाकडून, ते होतं. त्याच्यानंतर आपल्याला बोलणार की आर्या तिचा गेम एकदम डाऊनफॉलला गेलेला आहे, एकदम म्हणजे जसं आपण हिंदीमध्ये खानजादीचं बघितलं होतं त्याप्रमाणे तिचा गेम एकदा अप गेला आणि त्याच्यानंतर एकदम डाऊनफॉलला चालला आहे. ते तिचा लव ट्रँगल काय चालू आहे आणि काय वैभवसोबत, त्याच्यानंतर इरिना, त्याच्यानंतर जान्हवीसोबत काय तिचं हे चालू आहे, ते सगळं आम्हाला नाही बघायचं, नाही बघायचं बरं का. ते थांबवा आर्याताई, ते थांबवा. आणि ते तुमचं ते करन्सीबद्दल ते थोडं बालिशपणा तुमचं काय चालू आहे की करन्सी तुम्हीच कुठं ठेवली तुम्हालाच नाही माहिती. हां, ते बिग बॉसनी पण कान उघडणी केली, सगळ्या कलाकारांनी पण त्याची कान उघडणी केली, पण रितेश भाऊ देखील काढणार. आणि रितेश भाऊचा धक्का म्हणजे नाथखोळा, आपण जसं मागच्या भाऊच्या धक्क्यात बघितलं होतं तर एकदम नाथखोळा असणार आहे. तर मित्रांनो तुम्हाला काय वाटते, कोणाकोणाला धक्का बसणार आहे, कोणाकोणाची शाळा घेणार आहे रितेश भाऊ, तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र. ओनली गुलीगत पावर, गुलीगत धोका.